तहसीलदार साहेब नमस्कार सर, मी विनोद नाटे, भूमिपुत्र फाउंडेशन. महाराष्ट्रभर माझं भ्रष्टाचाराच्या विरोधात लढाई आहे आणि माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या याच्यात पण आम्ही तेच मुद्दे उपस्थित केले. तर मला एक विचारायचं आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्याचा अपील त्या कंपनीच्या विरोधात चालू आहे, तुम्ही त्याच शेतकऱ्याला गौण खनिज याच्याबाबत नोटीस काढली एकोणीस पाच पंचवीसला, म्हणजे अपील चालू आहे त्या कंपनीच्या विरोधात, म्हणजे चोराकडनं तुम्ही फिर्यादीवर कंप्लेंट केली. ते बघा, प्रत्येक वेळेस पाऊस आला का इकडनं वाहून जात आहे, तिकडनं त्याने मस्त दगडं लावून दिले.
आता हा नाला इथनं स्ट्रेट होता, गावनाकाच्या प्रमाणे हा पूर्णतः नष्ट करून टाकला आणि याचा प्रवाह बदलला.
कुठून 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 इथून फिरलेला आहे का तो?
नाही नाही, हा सरळ स्ट्रेट असा पुढे जात होता, इथनं पूर्ण असं सरळ पुढे जात होता. तुमच्याकडे गाव नका काय दाखवा साहेब, ते मार्क केल्यावर
हा आहे ना,
गायकवाड सर
असं असं पकडा, म्हणजे तुम्हाला लक्ष दिलं खालून आपण असं वर आलो. संपलाय आता, तर पुढचा गट लागला.
असा होता ना तो, तो आता असा आहे इथपर्यंत.
केला तर असा कट करून असं क्रॉस करून क्रॉस करून असं सर मारून दिलेला आता.
नाही इथंच थांब.
म्हणजे नैसर्गिक नाला पण आणि रस्ता पण, रस्ता तर डायरेक्ट बंदच झाला.
सर एक मिनिट, ही जी बाउंड्री आहे मी तुम्हाला सांगणं योग्य नाही, ही तुमची बाउंड्री गटाची आणि ही मध्ये डॉटेड जे आहे तुमचे, तर हा याच्यापासून याच्यातून याच्यात अंतर आहे, एवढंच महत्त्वाचा मुद्दा आहे.
नाही, थोडक्यात तो बांधा बी काढून घेतला नाला.
एक्झॅक्ट.
हां, बांधाने काढला, पण तो पूर्वीचा म्हणजे वडिलोपार्जित रस्ता आणि नाला हा मधून होता. नाल्याचा जर दिशा बदलवल्या तुम्ही नैसर्गिक, तर त्याने शेतकऱ्याला आता संकटाला सामोरं जावं लागतं. आता ते दर वर्षी त्याचं दीड दोन फूटमध्ये इकडं धुवून जाते, उद्या त्याचं घरसुद्धा जाईल, घरापर्यंत यायला त्याला वेळ नाही लागणार.
आणि कायद्यानं तसा प्रवाह बदलणं हा गुन्हाच आहे, प्रवाह बदल होऊ शकत नाही.
अजून संपला का इकडं?
नाही, अजून आपल्याला वरपर्यंत जायचं आहे.
नाही नाही, अशी संपलं का?
एक गट संपला.
वरील म्हणजे ह्याच गटामध्ये शेततळ्यामध्ये पण अतिक्रमण केलेलं आहे.
हा कोणाचा गट आहे आता?
याच नाल्यामध्ये शेततळ आणि विहीर पण खोदण्यात आली नाल्याच्या प्रवाहात.
बाबा, हा गट तुमचा पहिल्यांदा होता ना?
हो, पूर्वी होता ना.
तुम्ही आता कोणाला दिला ते पगार?
पगारांना दिला.
हा नाला आणि रस्ता कुठून होता?
रस्ता नव्हताच पहिला.
हं?
पहिला रस्ता नव्हताच.
नव्हता. नाला कुठे होता?
नाला होता. नाला होता असा सरळ.
सरळ होता ना?
हो, असा नाला होता.
हां, आणि आता हा हां
तो आता क्षेत्र शिल्लक असल्यामुळं मग ते डिवाईड करून डिवाईड होत होतं, मीच केलं होतं.
कुणी केलंय ते?
ते साईडनं काढून घेतला नाला आपला, कारण नाल्याचं पाणी यायचं आता कमी झालं.
करेक्ट.
नाही, आणि आता इकडे पुढे जो होता, पुढे कुठून होता?
इथूनच होतं.
असाच होता ना?
हे पुढे घेता येईल, थोडं रेकॉर्डिंग घेऊ दे.
नाला कुठून?
नाही, असा नव्हता,
असाच होता,
हां
असा मधून होता तो.
असाच आहे ना, गाव नकाशावरती दिसतो ना.
पूर्णतः त्यांनी दगड टाकून बुजवला आणि ती जागा वापरात काढली आहे.
हां
आणि हे पण काय होतं माहिती आहे का, यांनाच पंचनाम्यावर साक्ष द्यायला कायम असतात, परत खोट्याच साक्ष द्यायला पण हेच असतात पंचनाम्यावरती.
हां हां
आणि हे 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 कागदावरती सिद्ध झालेलं आहे.
खोट्याची साक्ष नाही जी आपली, खोट्याची साक्ष.
नाही नाही, कसं आहे आता साहेब बरं का, तुम्ही आता हे यांचेच ज्यांच्या जमीन जागा आहे म्हणजे हेच पार्टीचे एक प्रकारची, हे जुने मालक आहे म्हणजे हे पार्टीचे यांच्या विरोधामध्ये, त्यामुळे ते ते वस्तुस्थिती सांगणारच नाही, ते ते मालकालाच वकीलपत्र घेऊन आले ते असं वाटतंय.
चला चला. हम्म.
कारण एक शेतकरी एवढ्या वरपर्यंत लढतोय, भांडतोय, तर त्याला काहीतरी कारण असेल ना.
आणि याला जर कंपॅरिझन करायचं असेल तर समोर नाला रोडच्या क्रॉसला शिल्लक आहे.
नदीपर्यंत करू शकता
मोजायची ते आपल्याला, तिकडची विड्थ मोजायची आणि पलीकडची पण विड्थ मोजायची आपल्याला.
येस, करेक्ट.
ते आपण ग्रामपंचायत कडून घेणार आहे. देखील
पाटापर्यंत
काय काय
पाटापर्यंत जिथून उगम पावलाय ना नाल्याचा, तिथपर्यंत जाऊ शकतो ना.
हा
गुरुजी वर नाला राहिलाच नाही, त्याच्यामुळे ते वरूनच बुजत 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 आलं.
मं
तक्रारदारच बुजत आले वरतून, जिथून नाला तयार होतो उगम जिथून झालाय तिथपासूनच.
कुठून?
तक्रारदाराचं क्षेत्रच नाही आहे तिथं.
आहे आहे
उगाच संभ्रम संभ्रम नका करू तयार तुम्ही.
नाही नाही त्या
क्षेत्र आहे, नाला आहे, गाव नकाशा आहे, सगळं आहे.
हा, सगळं आहे रेकॉर्डली जे आहे ते बघतील आता.
नाही पण तक्रारदाराचं क्षेत्र नाही ना तिथं.
हे रेकॉर्ड असेल त्याप्रमाणे
हा,
मंत्री महोदयांचे म्हणणं आहे की ड्रोन सर्वे होऊन आणि हे झालेच पाहिजे.
ड्रोन सर्वे होणं आहे त्याचं.
हां हो,
हाँ, त्यात सच का सच और पानी का पानी होने वाला है.
जमीन सपाटीकरण खूप होतं ना, जमीन कडेने काम करून
बघा आता इथे हे कोणी कोणाच्या विरोधामध्ये नाही आहे, फक्त कोणावर अन्याय होऊ नये एवढाच उद्देश आहे.
अगदी छान बोलले होते. कुणावर अन्याय होऊ नये
ते होणे नुकसान होऊ
हो
हे फार महत्त्वाचं आहे.
कोणाचं नुकसान पण होणे आणि अन्याय
कोणाचं नुकसान होऊ नये,
हो, कोणावर अन्याय नाही, नुकसानही नको व्हायला.
कोणी आपल्या अं, मार्गाने जाऊ नये एवढंच आमचं.
चला तात्या पुढं निघा बरं, तुम्ही पुढं घ्या ना, तुम्ही रस्ता दाखवा पुढचा. असं म्हणलं तर आपला समोर सात वाजेपर्यंत चालणार पंचनामा.
हो, आणि तुम्हालाच गाव सगळं माहिती आहे, तुम्ही
चलो गेलो होतो, त्यामुळे तिकडचे पण पिकं बाधित होतात. ठीक, हा पूर्ण बांधा नाही तर टर्न केला आहे. हा ना, इथून पुढे रस्ता बंद केलेला आहे दोन गट मालकांनी.
अजून एक रस्ता आहे.
इथपर्यंत रस्ता आहे का?
आता इथं या कोपऱ्यावर आलेले आपण.
तो तो कसं आहे, आज जसं नाला आहे ना तसं घेता येईल आपल्याला, याचं अंतर नाही.
नाही नाही तो नाही विषय.
हम्म.
हा इथून स्टार्ट झाला हा आणि इथपर्यंत
गटाची बाउंड्री का? हम्म.
इथंवर इथवर
नाही नाही, तुम्हाला नेमकं काय पाहिजे?
कुठून कसं गेलाय ना त्याचा आपल्याला डिमार्केशन पाहिजे पूर्वीचा.
ते पूर्वी ते डिमार्केशन देता येणार नाही ना, याला हे नाही ना, याचं रेकॉर्ड नाही ना. आपण हे गटाचे बाउंड्री डिमार्केट करू शकतो आणि जागेवर नाला दिवशी दाखवतो.
म्हणजे आजची पोझिशन फक्त दाखवू शकतो. इतर इथपर्यंत आहे, तिथून असा आलेला आहे खाली
आजच्या दिवशी. हो, तो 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 दाखवतो ना आपण कसं गेला काय गेला
जागेवर दाखवता येईल.
जागेवर तो रेकॉर्ड बसवला तो कळेल ना, तो रेकॉर्ड बसवला.
रेकॉर्ड आहेच ना, ब्रिटिश कालीन रेकॉर्डवर सगळं कामकाज चालतं म्हटलं, रेकॉर्डला
सर्वे नंबरला आहे ना, सर्वे नंबरला पण सर्वे नंबर
काय तुमच्याकडे नाल्याचा रेकॉर्ड आहे काही?
आहेच ते तर. हो हो आहेच ना, रेकॉर्ड आहेच त्याचं.
नाही, नाल्याचा रेकॉर्ड तुमच्याकडे, आमच्याकडे नाही म्हणून विचारतो तुम्हाला.
हां हां
जुने काही फोटो आहे का आपल्याकडे?
हो आहे ना, ते जुने फोटो
दाखवा ना, दाखवा ना ते फोटो.
देतो मी तुम्हाला.
चला पलीकडच्या साईडला जाऊ आता.
मला माझ्याकडं G P S satellite photo पण काढलेले आहे मी, ते तुम्हाला एव्हिडन्स देतो पी डी एफ मधून.
पलीकडे कसं जायचं आता?
जागा नाही, या या, काय नाही, शेतकरी आहे ना तुम्ही, या शेतकरी आहे ना?
या तुम्ही मारा उडी बिंदास. हा
डायरी द्या, डायरी.
हो, पण मग आता शेतीशी आपली जी नाव जोडलेली आहे ती काय म्हणा.
बस
या हा बरं आले.
एक बरोबर
मला एक सांगा दादा, तुम्ही ते क्षेत्र कोणाला विकलं? कंपनीला?
नाही नाही कंपनीला नाही, ते
नाही, कंपनी
हा कंपनीच आहे ना ती,
दुसरं नाही नाही नाही
आंब्याचा आंब्याचा भाग
शेतकऱ्याला विकलं.
ते त्यांना दुसरा दुसरा शेतकरी तिथून
हा शेतकऱ्याला वेगळा.
हा शेतकऱ्याला विकलं, हा शेतकऱ्याला विकला.
कंपनी तिथून खाली.
आता तुमचं विकून विकून झालं.
नाही, तो काही रोल नाही आपला, पण पुढं आपलं आहे ना पुन्हा त्याच्या पुढं आपण, त्याच्यामुळे आपल्या जुने जुने वहिवाट दाखवणं गरजेचं आहे ना.
हा हा नाही असू द्या ना, पुढे पुढचं पुढचा पुढ पुढचे प्रश्न पुढे आहे ना. नाही ऐका ना, ऐका ना, आणि काय होतंय, बरोबर आहे, काय होतंय इथं शेतकरी शेतकऱ्याला विरोध करतो असं होतं.
नाही, तेच झालं. काय झालं, तिकडं तिकडं दाखवलं ना, इकडं त्याने जे केलंय ते माझं दाखवायचं नाही हा विषय, बाकी काही नाही.
ऐका ना, शेतकऱ्यांनी हा हा आणि ऐका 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 नाही ऐका, आम्ही मी ना नाही ऐका ऐका मी पूर्ण ऐका ना, मी पूर्ण महाराष्ट्रभर आहे ना, दोन शेतकऱ्यांच्या वादात मी पडत नाही, ऐकून घ्या.
त्याच्यामुळे मग मी म्हणतो थेटपर्यंत चला प्रत्यक्षात. मला माहिती बरोबर
माझं आहे का एखादा उद्योजक जर त्याची जर नैसर्गिक नाल्याची नैसर्गिक जो काही नॅचरल रस्ता आहे त्याची जर दिशा बदलवत असेल तर तो गुन्हा आहे,
प्रशासन
बरोबर
आपण त्याच्या विरोधात आहे. कारण कंपन्यांवाले काय करतात, एकत्र गट घेतात आणि मग मधून रस्ते असतात ते बंद करून टाकतात, ती मनमानी आहे.
बरोबर. सिटीमध्ये सुद्धा तेच हो राहिले, सगळीकडे तेच झालं.
हां, ते बाजूनी काढून देतात, पण पण नाल्या नाल्याची दिशा बदलवता येत नाही, तो नॅचरल फ्लो आहे, त्यानेच तो जाऊ दिला पाहिजे.
आता इथं आता ते ओपन शेती
जर तो बदलवला तर तो नुकसान करतो. हां, कुठं नाही नाही, पण काय होतं, तो आला ना इकडे आला ना, नाही पण त्याचं क्षेत्र पण नाही नाही पण तो इकडे आला ना, ते इकडे आला ना.
नाही, पण तो का बदल केला? कुठं कंपनी शेती तर आज पण आज पण शेतीची तिथं कुठं आलेलं आहे शेती?
त्यांना आहे ना
शेतीची नाला कुठं आलेला आहे?
हो, पण नाला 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 कुठे होता मध्ये?
नाला आहे ना तिकडं, तेवढंच आला इकडे दिसतो
नाही ना, नाही नाही, तो
प्रवीण, तू
तुम्हाला नाला.
नाला असा बांधायला नाही.
यांना आहे ना पाथर्डी एम I D C घेऊन
हा, ते त्यांना आलं, ते त्यांच्या
हां,
आणि नाही तर अंबडला, अंबडगाव ते पाथर्डीपर्यंत घेऊन जा.
बोलताय, त्यांना काय माहिती,
ही नियोजनासाठी, विकासासाठी
त्यांच्या बोलताय
तुम्ही पाथर्डी बघा, पाथर्डीला
विकासासाठी शेतकरी त्याचं
ते शेतकरी राहत
हो,
हो साहेब, शेतकरी त्याच्या क्षेत्रामधनं डायव्हर्ट करू शकतो ना, पूर्ण बंदच नाही करू शकत,
त्याच्यामुळे प्रत्येक जण तज्ञ आहे इकडे. आता आपण काय बोलणार?
कोणतं कोणतं?
डायव्हर्ट करू शकतो ना शेतकरी त्याच्याच क्षेत्रामधनं, दुसऱ्याच्या क्षेत्रामध्ये जाऊन नाही.
हे बघ, सगळ्यांना यांची त्याची जमीन त्याला विकास करायचा असेल ना,
जर त्याच्या त्याचा फ्लो स्रोत कमी होत नसेल तर करू शकतो, पण जर त्याचा जर त्रास होत असेल तर तो नाही.
त्याला जर फ्लोच कमी असेल तर काय अडचण आहे?
कशाला?
नाही
नाही, आता तुम्ही काय केलं, मी आता तुमचा
आज या नाल्याला झालेले साठ
तसं नाही बोलायचं
तुमचा नाही तुमचा मी आता मॅप तुमचा एक मॅप
वीस वर्ष झालेले पाणी कमी झालेलं
प्रवीण. तसं
तुमचा मी मॅप
हो.
सगळे पद्धतशीरपणे मी जर डोळे बंद केले, तिकडे तीन फुटाचं, तिकडे तीस फूट चालेल, पण तिकडं आता चारशे मिलीमीटर पाऊस झाला आपल्याकडे जानेवारीमध्ये, कोणालाही कोणाचीही अडचण नाही आली.
पाहिला, ऐका ना ऐका ना ऐका ना तुमचा मॅप ऐका ना,
पण ही अडचण कोणती आहे, बातमी मागची बातमी बातमीदाराला कळली तर बरं होईल. चला
नाही ऐका ना, मी काय म्हणतो ऐका, मला एक सांगा, जर जर समजा एखादा नाला आहे,
म्हणजे मग बरं राहील ते.
नुकसान होत असेल ना साहेब, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
हां, तर ते नाही, आता तुम्ही
विकास विकास जो
फ्लो बदलला,
तुमचा मॅप काय केला,
आहे ना,
ज्याच्या क्षेत्राचं नुकसान होत आहे त्याला बदलण्याचा अधिकार आहे ना.
तुमचा जो M I N M R D एचा मी मॅप पण पाहिला तुमचा, ऐका ना, तुमचा मॅप पण पाहिला तुम्ही, त्याच्यामध्ये तो मॅप पण तुम्ही डायरेक्ट इकडे, हा ना, तो मॅप डायरेक्ट तुम्ही तुमच्या गटाच्या बाहेरून दाखवला
सपाटीकरण आहे ना सर, सगळं आम्ही केलंय.
नाही नाही, असं काही नका घुमरे, असं काही नका, पैसे द्यायचं वगैरे काही बोलू नका.
नाला, तुम्ही दोघांचा अर्धा अर्धा का नाही केलं मग? आणि जो काही नाला असेल किंवा रस्ता असेल तो दोन्ही गटातून, बरं ठीक आहे आपण म्हणतो सेंटरने घेतला, मग तो अर्धा अर्धा का नाही केला?
काय
तुम्ही डायरेक्ट तुमचा गट मोजून घेतला आणि त्या एन एम आर डी एचा नकाशावर दिसतोय, तुम्ही डायरेक्ट नाला बाहेर काढून दिला.
ते आता अर्ज दिले ना, पूर्ण करणार आहे.
हां हां, दोघांचे गट मोजा, हां, मग ते ते महत्त्वाचं आहे.
दोघांचे गट मोजायचे ठरलेले करते.
हां,
अर्ज दिले, दोघांचे गट मोजून जे क्षेत्र आमचं कमी करतो ना, हा तर ते मेन
नाही नाही तुमचा एन एम आर डी एचा नकाशा पाहिला, नाही नाही एन एम आर डी एचा तुमचा जो मॅप आहे ना तो पण मी पाहिला, तर तो डायरेक्ट तुम्ही मोजून घेतलाय आणि मागे रस्ते पण ठेवले नाही, परत रस्ता करा ना काहीतरी, दाखवा बरं तुमचा नकाशा.
मेन अडचण आमची अशी पूर्ण जी अडचण
खरा मुद्दा तर तोच आहे हो, खरा मुद्दा तो आहे.
हां हां, तो ना रस्ता पण ठेवा ना, तुम्हाला परवानगी दिली ना, दाखवा.
बातमी मागची बातमी नाही, ती कळाली पण सगळ्यांना कळून नाही राहिली.
हो ना, हो ना,
तेवढं झालं की सगळं मिटतं,
हे बघा,
हां
पण होत नाही ते.
हे इथं गेट आहे ना यांचं रस्ता आमच्या
हां हां
म्हणजे रस्ता खुल्ला करा.
हद्दीत म्हणून हे सगळं कारभार आहे.
हां
दोन्ही बाजूने गटाला रस्ते, कुठं कुमरेपल्लीवाले इकडून पण आहे, तिकडून पण आहे गंगापूर रस्त्याला.
हां
आणि हे असताना
हां,
गंगापूर रस्ता हा आहे.
दुसऱ्याच्या शेतातून आपल्याला फ्रीमध्ये हे म्हटले ना तुम्ही अन्याय होणार नाही, नीट लक्ष द्या.
ऐका, कोणावर अन्याय होणार नाही, ऐकून घ्या, ऐका ना, कोणावर अन्याय होणार नाही, जे जे व्यवस्थित आहे ना तेच होईल.
आपण ते काय असेल मग आपण एवढं मंत्री महोदयांपर्यंत ते प्रकरण का गेलंय, त्यासाठीच गेलंय.
जायला पाहिजे.
हां,
त्यांना रस्ता भावाला देण्यासाठी आपलं थोडं सॅक्रिफाईस केलं पाहिजे. दुसऱ्याच्या विकत घेतलेल्या रस्त्यातून कसं करणार?
अहो, शासनाचे रस्ते तुम्ही मोडून काढतात, नैसर्गिक नाले मोडून काढतात आणि कायदे आमच्यासाठी ठेवतात तुम्ही.
त्यांना रस्ता काढून देतो आणि त्याचे फोटोग्राफ्स केले आणि ते नंतर ॲप्लिकेशन मग ती
मला एक सांगा. हां,
ते तुमच्या हातात.
नोटीस आली ना,
बरं एन एम आर डी याचा नकाशा कुठे येतो मग असा?
तो आहे तिकडे.
तो त्यांना दाखवा ना.
आपल्या आता अंगेलपासून तिकडे आता परवा दिवशी पाऊस पडला, किती पाणी आलं त्याला, काहीच नाही.
आता पाऊस कधी पडलेला आहे?
हा, पुढे चला ना साहेब, आपल्याला पुढं पण अवलोकन करता येईल.
हो
हा हा थेटपर्यंत जाऊ ना.
तो पुढं भरपूर रुंद आहे, जो मोड
साहेब, तुमच्यामुळं या नाल्याची कमीत कमी उचित काळा तरी होईल काही वेळेस.
हां,
एखाद्या गोष्टीला आहे ना कोणाच तरी पायच लागावं लागतं.
आणि जसा नकाशाप्रमाणे आहे तसा झाला तर काय अडचण नाही आपल्याला, काही अडचण नाही.
नाही नकाशाप्रमाणेच करा,
काय
हा, नकाशाप्रमाणेच नको.
कोणाला अडचण नको. हां
आणि पत्रकार वार्ताहरांना दिसलं पाहिजे की हो, पाण्याचं उगम एवढंच आहे
सर्वे
हो.
आणि भर चारशे मिलीमीटर पाऊस
नंबरचा दगड आहे तो काही नाल्यात येऊ शकत नाही.
काय काय
झाल्यानंतर
सर्वे नंबरचा दगड आहे तो नाल्यामध्येच काही येऊ शकत नाही.
हा सर्वे नंबरचा एकच फक्त एवढा दगड राहिलेला आहे सर्वे नंबरचा, आणि पूर्ण गटामध्ये तेवीस एकरचा गट आहे, फक्त हा एकच राहिला आणि तिथं कोपऱ्यामध्ये हे दोनच राहिले फक्त, बाकी सगळे.
तो तोही गेला.
हा.
नाही नाही आहे तो तो तुम्ही बिघडवलाय, नाही तर हा सर्वे नंबर आहे आणि तो पण आहे.
ते याच्यावरून सगळ्या खुणा करून राहिलो. नाही, हे बिघडायला नाही.
हा
नाल्यात तर येऊ शकत नाही हा.
हा इकडं हे बघ, हा नाला होता ना, हा नाला सगळा पूर्ण बुचवून टाकलेला, हा रस्ता केलेला आहे. इकडे रस्ता ना नाला नसल्यामुळे खाली पण पाणी यायचं बंद.
आता तो गट कुठून आहे? तिथेच आहे का?
हो, तिथून
हो, ते तो तिथून तिकडं,
तिथून तिकडं.
हा दगड सर्वे नंबरचा दगड तिथून तिकडे.
हा इथून तिकडं, हा इथून तिकडं,
हा नाला जरी एकाच गटातून असला तरी सगळाच नाला एकाच गटातून राहील असं नाही, म्हणजे काय इकडे तिकडे.
हा पुढं बदल होतो ना.
हां हां, बरोबर
मग तो आपण जो आंब्याच्या कोपऱ्यावरती हे केला ना, तो त्या ह्या गटात आला.
नाही, या झाडापासून बदल होतो, झाडाच्या या बाजूने बदल होतो, या गटात जातोय तो.
आहे. हां, ह्या गटात जातो.
हे जर ते जसं जसं नकाशात असेल ना हो बघा
हां, त्या
हो हो,
ना, तिथून इकडे जातोय.
त्याप्रमाणे नकाशाप्रमाणे.
नकाशाप्रमाणे
हां, जुन्या रेकॉर्ड जे काय असेल ते आहे का ना.
तर त्याने तो कळ केलं त्या टायमाला दाखवला.
तुमच्याकडे बी काय जुने काही फोटोग्राफ वगैरे असतील ना ते द्या.
हो,
गंगापूर आहे का इकडे
गंगापूर कुठे आहे?
पुढे
हा, मला माहित नव्हतं का?
गंगापूर रस्ता तोय त्यांनी
नाशिक
नाशिक रस्ता आहे,
सिद्ध करून दाखवा.
वाट कोणती? नाशिक वाट कोणती?
नाशिक वाटे नाही, नाशिक वाटे
नाही,
चला, वाद नका,
पूर्वी होती ती.
गंगापूर रस्ता हाच नाशिक वाटे.
वाद घाल नका, वाद नका.
नाही नाही नाही, वाद नाही, त्यालाच माहिती नाही ना साहेब, मला माहिती
कुठे गेला? थांबा, मी तुम्हाला हा
वाद नाही होणार साहेब, वाद नाही होणार.
नाही. नाही वाद नाही
नाही नाही
हे चर्चा आहे.
होणार, वाद करायचे नाही आपल्याला, मला खरं पाहिजे फक्त,
चर्चा आता लय दिवस झाली चर्चा.
नाही नाही, काय होतंय, चर्चा करा, जास्तीत जास्त माहिती द्या
माझा फायदा आहे त्याच्यात. हे
हा हा,
अधिकाऱ्यांना, त्यांचं काम सोपं होईल, अधिकाऱ्यांचं काम सोपं होईल.
बातमी मागच्या बातम्या असतात, त्याच्यामुळे त्या मिळाल्याच पाहिजे.
रवी.
हा नाला नाला बुजून रस्ता केलेला आहे. हा नाला आहे ना, हा तो त्या झाडापासून कम्प्लीट हा बुजून आणि रस्ता केलेला आहे.
नाही, हा रस्ता काय जुना आहे?
पाणी
जुना आहे, वहिवाट रस्ता आहे. यांनी डिस्टर्ब केलाय आणि पुढचा डिस्टर्ब केलाय.
हा नाला बुजून केले झाडापर्यंत, तिथून त्यांनी त्यांच्या क्षेत्रातून तिथून आपल्या क्षेत्रात आला.
सांगा, ते वाचून सांगा.
माझं क्षेत्र आहे.
हा रस्ता काय लिहिलेला आहे का?
दाखवतो ना.
हा हे बघा सर.
गट नंबर आठशे चौवेचाळीस क्षेत्र सात आठ अं, सात आठ नव्वद पोट खराबा बावीस गुंठे पुऱ्या क्षेत्रामध्ये.
तो विहिरीवर जाण्याकरता
थांबा, रस्ता नाही विहिरीवर जाण्यासाठी.
म्हटलेलं आहे.
दोन मिनिट.
खरेदी खात्यातलं मला माहिती.
गट नंबर आठशे पंचेचाळीस समोरचा, हं? गट नंबर आठशे बावन्न हा, गट नंबर आठशे छप्पन उत्तरेस तो पाठीमागचा. त्याच्या पुढे डायरेक्ट आठशे छप्पन मध्ये जाण्यास सदर जमिनीतून गंगापूर रस्ता आहे, त्याप्रमाणे हक्क आहे. त्या सर्व दस्तावेज त्याप्रमाणे दोन्ही नंबरांना जाणे येणे वागण्यास गंगापूर रस्ता आहे.
गंगापूर रस्ता कोणता आहे?
हाच आहे.
गंगापूर रस्ता तोय साहेब.
नाही साहेब, त्याला अजूनही नाशिक नाव आहे.
जाऊ दे, आपल्याला आहे ना केस परत आता त्याच्यामध्ये आहे ना
तो सिद्ध करा साहेब. हा, नाही नाही नाही, तो सिद्ध करा.
ते सगळं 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 येईल, सगळं येईल. गाव गावकऱ्यांच्या बी होईल. बरं, येऊ द्या, येऊ द्या.
म्हणजे
पुराव्याचे प्रतिज्ञापत्र देतील गावकरी.
हो हो बरोबर.
ह्या जर गटाला जर रस्ता कुठून आला, गंगापूर रस्ता नाव दिलेलं आहे म्हणजे कुठून आलाय?
नाही, मग ह्या- ह्या गटाला आहे. बरं बरं, तोच रस्ता ह्याच गटाला तिकडनं लागू नाही का? नाही ना?
मामाच्या नावाची खरेदी.
आहे, आहे.
बरं आहे का ना?
ते ज्यावेळेस खरेदी केली नव्हती ना मामांनी सुद्धा, त्यावेळेस ते मला माहिती आहे. ते तुला तुला काय माहिती नाही.
काय उपयोग आहे?
हो नाही ना.
आचरणात आणतील.
माझ्याकडे खरेदी करता येणार.
तुम्ही आचरणात आणतील.
ऐका ना.
मला काही फरक नाही, मी अतिक्रमण केलेलं नाही, त्याच्यामुळे मला काही फरक नाही.
ऐका ना, नाही खरेदी ख ऐका ना.
त्याप्रमाणे त्याप्रमाणे होईल.
खरेदी खतामध्ये लिहिलेलं आहे. कधीची खरेदी?
नका दाखवू साहेबांना.
ए, ते केसमध्ये पुरावे म्हणून द्या, इथं नका दाखवू. ऐका ना, इ- इथे इथं लगेच जे निर्णय द्यावा लागेल.
मी लिहून देतो की मी एखाद्याने बक्षीस पत्र दिलं असेल ना, इथून रस्ता आहे असं लिहून देतो, पण कोणी का रस्ता काढतोय का?
हॅलो.
हा पहा, हा नाला पूर्ण बुजवलेला आहे.
हो, शेतकऱ्यांना रस्त्याची प्रत्येकाला गरज आहे.
इथून पाणी जाईल का? तो तिकडे सांगत होता एवढा खोल नाला आहे, एवढा
पण माझ्या पाईपामुळे कोणाला अडचण असेल तर मी आज काढून घेतो पाईप.
मा- माझं सुद्धा तेच आहे ना.
हा.
माझ्यापासून
आता कोणीच काढू नका साहेब, काढतील त्यांच्या पद्धतीने. कशाला नागेन तुम्ही तकलीफ इतके दिवस
मोकळा करायला अडचण नाही, माझ्यामुळे कोणाला तकलीफ असेल तर काढून घेईल.
तिथं जाऊन उभे राहा.
माझ्या माझ्यापासून जर क्लिप असेल ना तर मी सुद्धा अजून सात फूट नाला करू शकतो, काही अडचण नाही मला सुद्धा, अडचणच नाही ना. इकडे सुद्धा या बा. ज्यांनी अर्ज केला ना
ऐका ना, तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना नाल्याची गरज आहे आणि रस्त्याची गरज आहे.
चला.
बरोबर.
हा.
तेच बोललो तुम्हाला.
ते दोघंही बी तुम्हाला नाला झाला पाहिजे आणि रस्ता झाला पाहिजे. हा.
आणि तो रितसर झाला पाहिजे.
एक वेळेस नाला थोडा कमी फ्लोनी व्हायला तर चालेल, पण रस्ता झाला पाहिजे.
हा, तो रस्ता
नाही, रस्ता असला तर झाला पाहिजे ना.
नाही का आता? हा.
हा.
ऐका ना, रस्ता आहे ना?
नॅचरली रस्ता आहे.
हो, आहे ना.
नंतर केलेला आहे.
नाही नाही, ऐका ऐका ना.
नाही, नंतर केलेला आहे साहेब, मला माहिती आहे ना.
बरं, आता तुम्हाला सगळ्यांना रस्त्याची गरज नाहीच आहे का?
रस्ता मिटला तर सगळं मिटतंय.
अहो, जो रस्त्यावर आहे ना त्याला असं वाटतं आता पुढे कोणाला काही गरज नाही रस्त्याची.
नाही, आता आजच्या ह्याच्यात नाही होणार रस्ता भेटणार.
तेव्हा हे सगळं
नाही नाही, अहो ना,
ते
सपाट केलेलं आहे, हे पूर्ण सपाट
अहो पूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी शेतकऱ्याबरोबर भांडतोय.
ते सगळं.
हा,
ते आहे ना, ते सगळं सपाटीकरण केलेलं आहे. इकडे नालाच राहिलं नाही.
मग आजच्या याच्यात मग ते घेऊन खनिजच चालेल.
माझं आहे ना सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे, सगळ्यांनी समजून घ्या.
नाही, नाला पाहिजे नाही, रस्ता आहे पाहिजे, बरोबर.
हा, नाला पाहिजे, रस्ता पाहिजे.
पण ते परत त्या टायमाला येणार नाही ना. मी हाच पंचनामा ग्राह्य धरणार त्या टायमाला.
काय झालं आता, फक्त कमी कमी होत गेले, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम झाला.
हा,
हा, इकडं आला परत.
आणि आता परवाच्या दिवशी साहेब पाऊस पडला, याला किती पाणी आलेलं आहे साहेब.
हॅलो, हा.
ऐका ना, आता हा वळवा वळवाचा पाऊस आणि पावसाळी पाऊस याच्यामध्ये खूप फरक आहे ना.
एव- पावसाळी पाऊस, उलट पावसाळी पाऊस कमी आहे.
नाही हो, नाही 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 नाही
नाही, कमी आहे.
प्रवाह कमी केल्यामुळे आहे ना, नाही तर जानेवारी पर्यंत हे नाले चालतात.
हा,
नाही, हे कारण सांगतो तुम्हाला, त्याचं कारण सांगा.
नाही रस्ता ऐका ना, मी का नाही बरोबर आहे, पण मी काय म्हणतो ऐका ना, रस्ता आणि नाला सगळ्यांना गरजेचा आहे, तो करा बस, माझी तेवढीच विनंती आहे सगळ्यांना.
नाही, ते बरोबर, ते म्हणतात ते बरोबर.
हां, आणि काय नाही, थोडीशी जागा जात राहते हो, काय त्याच्यामध्ये रस्ता आणि ते सगळं तडजोड करून सगळ्यांनी करून घ्या.
यांनी तर पूर्ण नैसर्गिक नाला पूर्ण सपाट केला, समोरच्याला ती जमीन विकून पण टाकली त्या नाल्याची जागा काढून.
मी स्वतः तुम्हाला फोन केला काम चालू त्यावेळेस तुम्ही आले नाही.
वैयक्तिक प्रश्न आहे
नाही नाही, आता हे पण आपण मांडलं पाहिजे ना.
त्याचा क्षेत्र डेव्हलप करण्याचा ज्याच्या त्याला
पण मग आपण बेकायदेशीरच काम केलं ना ते.
अहो डेव्हलप
मी माझ्या बहिणीला फोन करून सांगितलं, मटेरियल आणून देऊ नको.
मग गव्हर्नमेंटचा
ज्याचा त्याचा क्षेत्र
हा, करतो ना फोटो त्या दिवशी.
नैसर्गिक नाल्याची असलेली जागा आपण पुढच्याला खरेदी देतो, म्हणजे पुढच्याला फसवतो, हा पण एक गुन्हा आहे ना.
मी जबाबदार होतो ना त्या गोष्टी, मी जबाबदार होतो ना.
तुम्ही जबाबदार, आम्ही पण होतो ना.
तुम्ही
तुमचं तुम्ही
नाही, ते सगळं खरं आहे. नाही ऐका ना, पण ते
तो कसा आहे हो,
मला माहिती आहे ना,
ते बरोबर आहे, पण ते दोघांच्या सहमतीने तुम्ही मध्ये सेंटरला
तुम्ही नाल्याचं नाल्याचं क्षेत्र नाही
संमती नाही
घ्यायला पाहिजे ना.
माहिती करताय,
ना,
घ्या आज.
हा ना, मग
हा
नाल्याचं
ज्याच्या त्याच्या क्षेत्रातून गेलेला आहे,
ऐका ना, तुमच्या क्षेत्र ऐका
तुम्ही तिथे रस्ता
संमतीचं कामच नाही.
ना, पण तुम्ही क्षेत्रातून तो बुजवला आणि इकडे दुसऱ्याच्या क्षेत्रात गेला ना तो,
मग विकत घ्या ना, दोन
नाही नाही, दुसऱ्याच्या क्षेत्रात गेलाच नाही, गेला
त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही सेंटरला गेला पाहिजे. तुमच्या क्षेत्रात आलाय ना?
विकत
नाही गेलेला,
नाही नाही का?
रस्ते
आमचे
नाही
गेलेलाच नाही, आपण जाऊ देणार
आमचे
मग तुम्हाला
नाही,
जर घ्यायचं असेल
तुम्हाला काय अडचण आहे मग?
काहीच नाही. तो फक्त बारीक झाला
तुम्हाला
आमच्या वावरातून असता तर दिला असता ना,
एवढं त्याचं म्हणणं आहे.
तुम्हाला अडचण आहे
नाही नाही, आपल्या क्षेत्रातून
त्यांच्या वावरातून नाही.
का नाही द्यायचं विषय?
आता शिफ्टिंग झालं ना तो पूर्ण.
नाही? मग तेच म्हणतो ना, तो तुमच्या क्षेत्रात आलाय का?
अहो आमचा
नाही,
यांनी प्रवास बदलला ना डायरेक्ट, यांनी
अजूनही म्हणजे आता
हो बदलला, पण त्यांना त्यांच्या
प्रवाह बदलून आपल्या बाजूने
योग
क्षेत्रात
टाकला, ते पाणी
आला म्हणून बोल,
तो जे आर आला होता ना साहेब, जे आर आला होता ना, त्या
सगळं आपल्या पिकाच्या बाजूला जातं.
आमचा आहे, आमचा आहे.
पद्धतीने मी केलेलं आहे, बाकी काही
नाही, तुम्ही ना दोघांच्या मोजणी करा. ऐका, दोघांचे गट मोजून घ्या ना तुम्ही.
हो हो, काय अडचण नाही. मोजणी करून आणि ज्याच्या त्याच्या साईडला जसा नाला आहे तसा केलं पाहिजे.
नाही नाही नाही.
आता इथं कोणी काही जरी सांगितलं तरी रेकॉर्ड बोंब मारेल ना, रेकॉर्ड सांगेल ना काय आहे ते. हां, रेकॉर्ड मारेल. यांच्याकडे जुने फोटो असतील ना उपलब्ध,
असतील ना, रस्त्याचे असतील, रस्त्याचं रेकॉर्ड असेल, असणार रस्त्याचं रेकॉर्ड ते खरेदीतलं नाही ना.
हम्म, सगळं असेल. नाही हो, खरेदीमध्ये उल्लेख होतोय म्हणजे रस्ता असेल ना, खरेदी उल्लेख होतोय ना.
असेल म्हणजे कसं
हां, हा,
रेकॉर्ड पाहिजे ना पाहिजे. त्याच्या अगोदरचा पण रेकॉर्ड पाहिजे ना, खरेदीच्या अगोदर.
अगोदरचा पण असेल ना, पंचेचाळीस वर्षाचा रेकॉर्ड काढता येतं ना.
नाही येईल ना, येईल ना, येईल. हे बघा, आम्ही कुठल्याही एका शेतकऱ्याच्या बाजूने किंवा एका शेतकऱ्याच्या विरोधात नाही आलोय. आमचं काय आहे का शेतकऱ्यांना रस्ता झाला पाहिजे, नाला राहायला पाहिजे.
तर तुम्ही हो साहेब, आता तुम्ही आमच्यावर कारवाई करू शकता, आमचा काही तीच संबंध पोहोचत नाही.
नाही, मी नाही कारवाई मी नाही काही कारवाई करू शकत.
हो.
शेतकरी जर म्हटलं माझ्या ट्रेस पासिंग केली तर मग कारवाई होईल.
हां हां, ही विहीर आहे, ही नाल्यातच आहे का?
हा
हा, ही विहीर नाल्यात आहे. ही विहीर नाल्यात आणि हा रस्ता नाल्यात नाही, हा नाल्याच्या बाजूने. आणि पूर्वी सर्वे नंबर एक होता हा. हा जवळजवळ किती किती जवळ
तहसीलदार साहेब या ना इकडे बघा. म्हणजे आता हा जुना हा रस्ता कधी झालेला आहे? पाट कधी हा हा रस्ता
बहात्तर मध्ये बहात्तर
पाट आला तो पाटाचा रस्ता.
बहात्तर मध्ये. म्हणजे बघा इथं तीन मोऱ्या ठेवलेल्या आहे, म्हणजे नक्कीच इथं पाण्याचा फ्लो जास्तच असेल म्हणूनच इथं तीन ठेवल्या आहे, नाही ते एखादी केली असती.
हा होता ना.
आता ते सगळं बुजवलंय, त्यामुळे सगळं हे पाणी.
नाही नाही, बुजवलं का बुजवलं का त्याला कारण
हां
नाही, पाणी येतं तिथं.
आहे, मी त्या सांगतो.
हां
बुजवलं, थांब थांब केस दोन बुजवलं काय, एक मिनिट मला बोलू दे, नंतर तू बोल.
बरं, मी हा बोला बोला
का इथं जे आलंय आपल्या डीपीएनचं एरिया आला, डीआरडीओचा मोठा डीपीएनचा एरिया आला, तिथं इतकं मोठं तळ झालेलं आहे, इतकं मोठं तळ झालेलं आहे का त्याचा आकार नाही सांगता येणार.
हां बरोबर, हां हां
तर ते वरून येणारं पाणी सगळं त्या तळ्यामध्ये साचलं जातं आणि तिथून पाणी पर्क्युलेशन होतच नाही.
बरोबर.
त्या तळ्यातलं पाणी तिकडं आट आड आडल्यामुळं या नाल्याला पाणी यायचं बंद झालं.
नाही आणि परत बुजला ना तो.
नाही नाही, मुळा मुळात यायचं बंद झाल्यामुळं काय झालं, तो स्रोत कमी झाला, बंद झाला. आणि मग ते बंद झाल्यामुळे हे नाले हळूहळू हळूहळू खाली कमी होते. त्याचं कारण तुम्हाला सांगितलं, बाकी मग तुम्हाला बाकी
नाही बरोबर आहे, पण हा हा जो नॅचरल हा जो फ्लो आहे हा आहेच आहे.
पाण्याचा स्रोत थोडा कमी झाला हे म्हणू शकतो, पण बंद झालं हे नाही म्हणू शकत.
हा आणि रस्ता नाही नाही हा हा आणि रस्ता
नाही, बंद नाही, बंद म्हणतच नाही ना मी.
नाही तर मी तुम्हाला लगेच व्हिडिओ दाखवतो आता चालले
आतमध्ये
बंद झालाय सांगतच नाही मी, कमी झाला साहेब
आहे
नाही
सांगितलं.
ए
तर ते भरून ओव्हरफ्लो
साहेब नॅचरल.
ओ केशव भाऊ,
मार्ग ठेवलेला आहे.
हां
आता येणार हे पाण्याचे व्हिडिओ काढून ठेवा, म्हणजे पुन्हा प्रॉब्लेम नको.
अहो आता मी चार दिवस झाले तेव्हाच काढला, दाखवतो.
आता परवाच्या दिवशी एवढा पाऊस झाला,
एकदा जर तळं भरलं, ते जर उंचाळलं तर मग इकडं कोणाच्याच शेत आहे आवरतच नाही ते पाणी एवढं, कारण याच्यात पाणी ते बसत नाही.
खाली गेला असतं ना पाणी, एवढं पाणी आलं असतं. फुटलं होतं ना एकदा, झाली होती ना पाऊस.
जेव्हा जेव्हा तळं फुटलं ना, तुम्हाला सांगतो, सगळ्या शेत आहेत मासे आणि सगळं इतकं इकडं पाणीच जाईना, सगळं शेत आहे. माझ्या टमाट्या खराब झाले होते, टमाट्या खुडायला आलेले मजूर मासे धरा.
हा माझ्या घरासमोरचं पाणी येणार आहे आता, पुढं दिसेल पाणी. थांबा.
हे जर फुटलं, फुटत नाही, पण जर फुटलं तर सगळ्याचा नाश करते.
हम्म, हे बघा पाणी.
हा जुना व्हिडिओ असंच आहे. परवाचा पाऊस सांगतो ना मी तुम्हाला, परवाचा पाऊस झाडं झोपले असतील ना एवढ्या वेळात, एवढा पाऊस एवढा पाऊस झालाय.
अहो आताच या शेडपशी हे बघा पाणी दिसतंय का?
जुना म्हणजे ह्या बंद व्हायच्या आधीचा.
नाही हो, आता आताच आहे, परवाचा दिसतंय.
आता आता परवाचा मला माहिती आहे
नाही नाही नॅचरल नाल्याची गरज आहे पण ऐका ना दादा, किती असो छोट्या असो पण नाल्याची गरज आहे.
नाल्याची गरज आहे, नाही म्हणत नाहीच ना मी, नॅचरल नाला पाहिजे.
नॅचरल नाला पाहिजे. हां पाहिजे.
हा तर तुम्ही ऑफिसला येऊन दाखवा मला ते सगळे व्हिडिओ व्हिडिओ.
शेतातून ज्याच्या त्याच्या नाला बंद करता येत नाही प्रत्येकाला, नाला पाहिजे.
हां
हा मुद्दा आहे.
तुम्ही करा.
हा गंगापूर रस्ता आहे साहेब, मी सांगतो. हा जुना गंगापूर रस्ता, जानोरी गंगापूर
जानोरी गंगापूर का?
झालं का तुमचं?
नाही ना अजून.
थांबा थांबा थांबा,
जानोरी गंगापूर रस्ता हा हा इथून पडलेला डीआरडीओचं क्षेत्र होतं. हा
तिकडे जा ना.
ते
हे ब्याण्णव साली झालेलं आहे.
साल नाही सांगताय
मला माहिती आहे ना, ब्याण्णव साली झालेलं आहे.
तर त्या तोपर्यंत हे जो कोड तोपर्यंत झाले नाही ना, तोपर्यंत हा रस्ता नाशिकला आम्ही सुद्धा या रस्त्याने गेलेलो.
नाशिकला गेलेले, गंगापूरला नाही.
गंगापूरला पण गेलेलो, नाशिकच्या पुढे गंगापूर.
This is point.
नाही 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 नाशिक आणि गंगापूर रस्ता एकच आहे. तो कुठून निघतो साहेब? नाही ना, दोन मिनिटं थांब ना, माझं होते ना.
ठीक आहे, बोलू दे त्यांना.
गंगापूर रस्ता हाच आहे. गंगापूर रस्ता तो सिद्ध असला तर करावं, माझं काही अडचण नाही. नाशिक रोड वेगळा आहे.
एवढंच पाहिजे.
हा नाशिक रोड हा रस्ता नाहीये, मला हे म्हणायचं.
आठशे पंचेचाळीस गट पूर्वेस गट नंबर
कुठे आला?
हा आठशे पंचेचाळीस इतका मोठा गट आहे, त्याला सुद्धा रस्ता नव्हता.
खरेदी खतासाठी
हा गंगापूर रस्ता जो
हा माझा आठशे चौवेचाळीस गट आहे, पूर्वेस नाशिक वाट. आता हा मग ते नाशिक वाट कुठे आहे?
आता नाशिक वाट कोणती?
नाशिक वाट पण हीच.
ये ना विचारा.
तो रस्ताच नाहीये. मी पहिल्यापासून सांगू राहिलो साहेब. साहेब मी हे पहिल्यापासून सांगतो का तो रस्ताच नाहीये.
किसनराव,
नाशिक वाट मी एक्सप्लेन करतो.
हा हा नाशिक वाट हा आणि गंगापूर वाट हाच. हा नाशिकला नाशिकहून गंगापूरला जातो.
मी एक्सप्लेन
गंगापूरला डायरेक्ट रस्ता नव्हता.
याच्यासाठी मंत्री महोदयाकडे पण आहे ना, या रोडसाठी पहिले विषय आहे त्याचे पण डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहे. इथनं हा रोड नाशिकला जायचा,
हो,
थेट नाशिकला निघायचा. त्याचे पण डॉक्युमेंट आपण सादर करू.
जवळके पण जातो जात होता.
जळोक्याचं खाली
प्रश्न पडला काय? नाशिक रोड, नाशिकच्या पुढे गंगापूर आहे.
नाही, गंगापूर इकडे.
हा, त्याचं कारण माझ्या माहिती नाही
एवढ्या अंतरावर
नाही,
साहेब, साहेब.
नाही नाही थांबा ना, थांबा थांबा एक मिनिट.
एक्सप्लेन करतो.
तो तो दुसरा
नाशिक इकडे समोर आला.
फाट्यावर येतं का?
नाही.
सीएमए चं बोर्ड आहे तिथे निघते.
नाही, थांबा, त्यांना एक्सप्लेन करू द्या. थांबा थांबा, डिस्टर्ब ना करू, डिस्टर्ब ना करू.
आडगावच्या पाठीमागं जे कॉलेज आहे ना, आडगावचं मेडिकल कॉलेज,
मेडिकल कॉलेज आहे ना, जस्ट तिथं निघत होता.
त्याला आडगाव रस्ता नाव दिला असं साहेब.
नाशिक जात होता.
आणि तो तिकडे क्रॉसिंग जात असेल.
डायरेक्ट क्रॉस मध्ये या गावा शिवनेमधून पण आपण पुरावे देऊ शकतो.
नाशिकमधून न जाता. नाशिक मधून न जाता तो गंगापूरला जायचा.
शिवनेमधून गंगापूर रस्त्याचा पुरावा देऊ शकतो.
अवॉइड करून जायचं.
हो, म्हणजे शॉर्टकट होता तो.
तो डायरेक्ट गंगापूर आणि हा डायरेक्ट
इथे जरी जवळ येतोय, पुढे लांब लांब होत होता.
शॉर्टकट रस्ते, बरोबर, एकदम बरोबर.
हा रस्ता आता इकडे कुठे जातोय? हा जातो का त्या
चला चला, साहेबांना बोल- करू द्या, डिस्कस करू द्या.
हा कुठे जातो? हा
आहे ना, अं, आपलं जे मेडिकल कॉलेज आहे ना, जे, ग्राम- गावात जातो ना डायरेक्ट.
हा नाही, इकडे इकडे इकडे. हा ते झालं. हे आलं बरोबर इकडे त्या.
जेव्हा हे अधिग्रहण डीआरडीओ, त्यावेळेस काय झालं, हे सगळं कंपाऊंड झालं, इथनं हे रस्ते बंद झाले.
हा बंद झालं.
आणि अं, असेच रस्ते काही त्या बाजूने होते.
शिवावरचं नाव फोडले गेले ना, शिवावरचे नाव होते ते नाव फोडले गेले नकाशावर, त्याच्यामुळे समजून नाही राहिले.
बरोबर.
आजही ते रेकॉर्ड आपण पुण्यामधून काढून त्याच्यावरती ते सगळं मिळतं.
जसं
नाही नाही, ठीक आहे ना. तुम्ही तुम्ही ना अधिकाऱ्यांना पुरावे द्या. जे नसेल तर नसेल, आहे तर आहे.
खरेदी खत पुण्याला जाऊन पेपर काढायची गरजच काय?
आहे ना आपली
नाही तर रेकॉर्डही मिळेल ना.
यांचं खरेदी खत काढून जाऊ का तुम्हाला दक्षिणेला व नाशिक वाट म्हणून या गटाचं यांचं सुद्धा नाव आहे आपल्या याच्यात.
नाही, हे जास्तीत जास्त पुरावे तुम्ही तिकडे द्या ना.
यांचं पण सा- सापडेल ना. यांना पश्चिम बाजून नाशिक वाट रस्ता
नाही, आणि तिकडे बरं का बाबा, तिकडे तिकडे पण आहे ना रस्त्याची तुम्हालाही गरज आहे, यांनाही गरज आहे, सगळ्यांना गरज आहे ना ते. त्यामुळे आता तू
प्रायव्हेट रस्ता केलेला आहे ना आपल्या गटात.
त्यांनी प्रायव्हेट केलं.
प्रायव्हेट रस्ता असल्यामुळे काही नाही, पूर्ण क्षेत्रातून मी प्रायव्हेट रस्ते दोन रस्ते केलेले आहेत. दुसऱ्याच्या बांधावरती दुसऱ्याच्या क्षेत्रात जायचे काम नाही केलं. नाला सुद्धा मी आपल्या क्षेत्रातून काढलेला आहे.
त्रासच नाही त्यांचा.
त्यांचा रोडला
फक्त तो कमी आहे, तो मोठा करू शकतो. तो नाला छोटा आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, तो मोठा करू शकतो. तोही आपल्या क्षेत्रातून, त्याच्याकडे जायचं काम नाही. उलटी मोजणी केल्यानंतर मला रस्ता नाला मोठा करता येतो, हे सांगतो तुम्हाला. कारण माझं अतिक्रमण आहे तिकडे, त्याच्यामुळे तो नाला मला मोठा करायचा ना करू शकतो. वरून सरकुल आलं तुम्ही नाला मोठा करू शकता का? मोजणी करून मी तो नाला मोठा करू शकतो, काही अडचण नाही मला. तुम्ही म्हणता तेच बरोबर.
नाल्याच्या जागावर नाला होत असतो कुठेही, तुमच्या मनाने तुम्ही नाला नाही करू शकत.
त्याचा सर्क्युलर येईल.
तुम्ही कायद्याचं सर्क्युलर जरा वाचा जरा.
काय मला माहिती काय काय सांगू नको मला.
आणि थोडं थोडे अभ्यास करून घ्या तुम्ही.
मला माहिती काय ते पण.
कायद्यावर आहे, सुप्रीम कोर्टापर्यंत जाईपर्यंत मिटणार नाही. कायद्यावर नाही मिटणार.
कायदे- कायद्याचं मला काही सांगू नको.
समजवत्याने झालं तर ठीक आहे, नाही तर चालू द्या कायद्यावर.
आता कंपाऊंड लावलं म्हणून बंद झाला रस्ता.
असं कसं काय? नाही नाही नाही, इथून कसं काय रस्ता राहील?
नाही, ते तुमचं क्षेत्र इथपर्यंत.
मला गंगापूर रस्ता दिलाय, नाशिक नाही ना. तुम्ही वाचता ना साहेब.
साहेब ते आणि त्याच्यात आठशे नाही नाही आणि आठशे शेहेचाळीस किती एकरचा आहे ते सांगितलं साहेबांना.
नऊ एकर आहे. न- नऊ नऊ सात हेक्टर बा-
नाही, तुमचा किती?
हे तुम- तुमचं इथं आहे ना पुढं.
हो.
हा सर्वे नंबर एकच आहे साहेब.
हा बंगला आहे ना, याच्या शेजारी आपण आलो ना.
सर्वे नंबर, हा सर्वे नंबर एक आहे मोठा.
अच्छा.
जो जो पंचेचाळीस सत्तेचाळीस एकरचा किंवा पंचावन्न साठ एकरचा सर्वे नंबर आहे पूर्वीचा, पूर्वीचा एकदम.
सात हेक्टर नव्वद आरे आणि पोट खराबा बावीस.
हे एक एक हे थोडे थोडे क्षेत्र नंतरचे.
जो वाहतला गेलेला आहे तो बावीस गुंठे. काही पोट खराबा इथे पण तुला दाखवून देतो.
या याच्यात खूप तुकडे झालेले थोडे थोडे.
हा हा.
सर्वे नंबरचा वेगळा.